माजी नगरसेवक विधानसभा संघटक संजय हरिभाऊ पाटील व माजी नगरसेविका नीलिमा संजय पाटील यांच्या अथक प्रयत्नाने खासदार बाळ्यामामा यांच्या हस्ते अनेक कामांचे भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. यावेळी खासदार बाळ्यामामा यांनी ज्येष्ठ कट्टा येथील नागरिकांसाठी एसी भेट दिला. तसेच विद्यार्थ्यांसाठी शिक्षणासाठी लागणारी पुस्तके देण्यात येणार आहेत. यावेळी अनेक नागरिकांच्या समस्या मांडण्यात आल्या. समस्त पदाधिकारी, युवासेना, महिला आघाडी व कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज <clears throat> प्रभाग क्रमांक चोवीस माजी नगरसेवक संजयजी पाटील यांच्या प्रयत्नातून इथं विविध कामांचा शुभारंभ आज झालेला आहे. जी कामं लोकउपयोगी आहेत, आवश्यक आहेत, अशा कामांचा इथं शुभारंभ झालेला आहे. आणि दुसरी गोष्ट, दुग्ध शर्करा योग म्हणजे मी आज ज्या ठिकाणी उभा आहे, माऊली कट्टा, माऊली आणि सावली या ज्येष्ठ नागरिकांच्या कट्ट्याचे इथं जे उभा आहे, मी खासदार होण्याच्या अगोदर या सभागृहात खाली आलो होतो आणि सगळ्यांनी भरभरून शुभेच्छा आणि आशीर्वाद दिले होते.
आणि सावली
आणि आज योगायोग पुन्हा त्या कट्ट्यावर जेव्हा आलो आहे तेव्हा ही मजली ग्राउंड प्लस वन एक मजला आणखी वाढलेला आहे आणि वाढीव मजल्यावर आज इथं आपण पाहत असाल एक अभ्यासिका बनवलेली आहे आणि त्या अभ्यासिकेच्या माध्यमातून सगळे आमचे तरुण मुलं मुली इथं अभ्यास करतात, जेणेकरून त्यांचं भविष्य हे उज्ज्वल होण्यासाठी, चांगलं घडण्यासाठी ही सगळी मंडळी माऊली कट्ट्याची मदत करतो, प्रयत्न करतो आहे आणि म्हणून या सगळ्यांचे मनापासून खूप अभिनंदन करतो आहे आणि त्यांचा हा उपक्रम आहे, या उपक्रमास शुभेच्छा देखील देतो आहे. आणि माझ्या पद्धती माझ्या परीने जीही काय सहकार्याची अपेक्षा असेल नक्कीच, कारण या सगळ्यांच्या सहकार्याने आज मी खासदार आहे आणि म्हणूनच एक खासदार या नात्याने माझ्यावर त्यांचा शंभर टक्के अधिकार आहे आणि म्हणून त्या अधिकाराच्या ह्याच्यातून जीही कामं असतील मी नक्कीच प्रामाणिकपणे करेन, अशा प्रकारचं आज मी त्यांना आश्वस्त करतो.